अहिल्यानगरात राष्ट्रवादी अजित पवार गटाची ताकद दाखवली. झिरवाळ जगताप यांच्या उपस्थितीत भव्य आढावा बैठक. अहिल्यानगर राष्ट्रवादी अजित पवार गटाची शक्ती प्रदर्शन बैठक झिरवाळ जगताप दाते यांच्या उपस्थितीत कार्यकर्त्यांचा उत्साह. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या वतीनं जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका व नगर परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महत्त्वपूर्ण आढावा बैठक अहिल्यानगर येथे संपन्न झाली. ही बैठक निशा लॉन येथे पार पडली असून जिल्हाभरातून मोठ्या संख्येनं पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. बैठकीला राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माननीय नामदार नरहरी झिरवळ हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते, तर आमदार संग्राम जगताप यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडली. यावेळी आमदार काशीनाथ दाते, अरुण तनपुरे, अशोकराव सावंत यांच्यासह जिल्ह्यातील अनेक पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीत विविध इच्छुक उमेदवारांनी प्रत्यक्ष उपस्थित राहून अर्ज दाखल केले. अनेक तालुक्यातील कार्यकर्त्यांनी स्वबळावर निवडणूक लढवण्याची तयारी दर्शवली आहे. या बैठकीमुळे पक्षात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं असून आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पूर्ण तयारीत असल्याचं स्पष्ट झालंय. प्रतिनिधी दीपक कासवा, अहिल्यानगर.
माझ्या आधी तालुक्याचे जामखेड तालुक्याचे अध्यक्ष महेशदादा निमोणकर यांनी संपूर्ण तालुक्याचाच आढावा दिलेला आहे, परंतु ज्याप्रमाणे त्यांनी सांगितलं, गेल्या 4 दिवसांपूर्वी देखील आपण होतात साहेब अजितदादांच्या उपस्थितीत जामखेडच्या नगर परिषदेचा विषय झाला. पण ज्याप्रमाणे महेशदादांनी सांगितलं की नगर परिषद ही वैयक्तिक लढू द्या आणि पंचायत समिती आणि ZP जी आहे ती युतीत आपल्याला जागा मिळणं गरजेचं आहे, कारण युती म्हणून भैया लोकसभा असेल, विधानसभा असेल, आपण कायम युतीचा धर्म पाळून युतीमध्ये जे जे उमेदवार दिले त्यांच्यासाठी आपण प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. मग जर इथे आपल्याला माहिती आहे की एक ZPचा गट वाढलेला आहे आणि 2 पंचायत समितीचे गण वाढलेले आहेत, तर महेशदादांनी आढावा शहराचा दिलाय, परंतु मी पंचायत समिती ZPसाठी सांगू इच्छिते की आज आम्ही तिघही म्हणजे बापूसाहेब, सूरजदादा तर इच्छुक आहेतच, परंतु मी देखील जवळा गटातून इच्छुक आहे, कारण संपूर्ण तालुक्यामध्ये एकच SC महिला रिझर्वेशन पडलेलं आहे. अख्ख्या तालुक्यात म्हणलं तरी मी एकटीच SC महिलेचं काम करत आहे. त्याच्यामुळे माझी भैया आपल्याकडे, साहेब आपल्याकडे, दादांनी सांगितलंच आहे की आपल्यावर जबाबदारी आहे की आदरणीय राम शिंदे साहेबांसोबत बसून याविषयी आपण या जागा जर मागितल्या तर नक्की सूरजदादा आहे, मी आहे, बापूसाहेब आहेत, आम्ही, कारण आपला पक्ष जिवंत ठेवणं गरजेचं आहे. आपण कायम तिथे विरोध करतो, भैया आपला पक्ष तिथं जिवंत राहण्यासाठी आपल्याला तिथे या जागा आपण घेऊन द्या आणि मग नक्कीच आम्ही आपल्या मार्गदर्शनाखाली विजय प्राप्त करून येत्या काळात पक्ष कसा वाढवता येईल याकडे नक्कीच लक्ष देऊ.
2015ला अपक्ष म्हणून निवडून आलो नारळ चिन्हावर. त्याच्यानंतर मी राम शिंदे साहेब जिल्ह्याचे पालकमंत्री होते, त्यावेळेस मी त्यांच्यासोबत गेलो. मी त्याच्यानंतर नगरपालिकेमध्ये विरोधी पक्षनेता म्हणून काम केलं एक वर्षभर. त्याच्यानंतर मी उपनगराध्यक्ष म्हणून काम केलं. गेली मी 2015 ते 2025 पर्यंत आजपर्यंत इतकं प्रामाणिकपणाने मी आतापर्यंत पक्षाचं काम करीत आलेलो आहे. तर माझी विनंती आहे की जामखेड नगर परिषदेला राष्ट्रवादी काँग्रेसने आपल्या पक्षाने स्वबळावर निवडणूक लढवण्यासाठी आमची सर्व टीम तयार आहे, पण तरी पक्षाचा आदेश म्हणून तुम्ही आम्हाला एक आदेश द्यावा आणि या जामखेड नगर परिषदेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या वेळेस किंवा आता जे काही तुम्ही जामखेडमध्ये आल्याच्या नंतर जे एक प्रमुख म्हणून जिल्हाध्यक्षांनी आमच्याकडे एक 2-3 दिवस, 2 दिवस तरी आमचं किमान एक दिवस एक किंवा 2 दिवस तरी जामखेडला यावं आणि नगर परिषदेचं जे काही राष्ट्रवादीचं आपल्या राष्ट्रवादी अजितदादा पक्षांचं काय वातावरण आहे हे पाहावं 100%. जर तसं वातावरण असेल तर अध्यक्षांनी 100% सगळ्यांनी तुम्ही आम्हाला स्वबळावर लढण्यासाठी 100% आदेश द्यावा.
आज या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निमित्त आपले मंत्री महोदय झिरवाळकर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली ही मीटिंग आयोजित केलेली आहे. ही आढावा बैठक याचं जर कारण सांगायचं म्हटलं तर आपल्या ज्या निवडणुका लागलेल्या आहेत त्या निवडणुकीमध्ये मला तर असं वाटतं की आपले आदरणीय दादा त्यांनी त्या दिवशी मुंबईमध्ये खरोखर सगळ्यात सांगायचं म्हटलं तर हे आपल्या नगर जिल्ह्याचं जे नेतृत्व आणि जे नगर जिल्ह्याचं कामकाज आहे ते आदरणीय आपले नगर शहराचे लाडके आमदार संग्राम भैयाजी जगताप असतील, दाते सर असतील, तसेच आपले जिल्हाध्यक्ष सावंत साहेब असतील आणि तसेच ज्येष्ठ नेते यांच्याकडे ही जबाबदारी सोपवलेली आहे. म्हणून मला असं वाटतंय आपल्या नगर तालुका अध्यक्ष म्हणून अशोक चौबेजींनी आता आपले गट आणि गण याचा जे तो आढावा तुम्हाला सावंत साहेब सांगितलेला आहे, परंतु मला असं वाटतंय आताच आमचे अक्षयजी भिंगारदिवे म्हटले की निंबाळकर मॅडम माझं नाव घ्या, परंतु अक्षय मला तुला एक सांगावं असं वाटतंय आदरणीय दादांनी ही संपूर्ण जबाबदारी आपल्या नगर शहराचे लाडके आमदार भैया जगताप यांचं नाव घेऊन मुंबईमध्ये जाहीर केलेलं आहे की संग्राम भैया आणि दाते सर आणि सावंत साहेब सगळ्या जिल्ह्याचं नेतृत्व करणार आहे. परंतु मला सगळ्याच उमेदवारांना या ठिकाणी सांगावं असं वाटते, पारनेरच्या पण आमच्या या ठिकाणी माझी मैत्रीण सुधामती कवाद या ठिकाणी आलेले आहेत, त्या सुद्धा या उमेदवारीसाठी पारनेरमधून इच्छुक आहेत, दाते सरांना माहीतच आहे. परंतु दाते सर मला एक वाटतंय की आपण महिलांना सुद्धा या ठिकाणी प्राधान्य दिलं पाहिजे असं तुम्हाला मी मुद्दाम या ठिकाणी सांगेन, कारण तुमचं सुद्धा आदरणीय दादांनी नाव त्या ठिकाणी पारनेरमधून घेतलेलं आहे. म्हणून सुधामती कवाद या ताईंची सुद्धा उमेदवारी मला असं वाटतंय दाते सर फायनलच करणार आहेत, कारण त्यांना आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये गेल्या 15 वर्षापासून त्यांचं कारकिर्दी आणि खूप छान काम महिला आघाडीचं म्हणून आहे. त्यांनी 10-15 वर्ष तालुकाध्यक्ष पद म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं भोगलेलं आहे. आणि मला एक सांगायचंय की आपण ज्यावेळेस या निवडणुका लढताय, निवडणुका लढत असताना तळागाळामध्ये जाऊन आपण जी संघटना आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली आणि आता आपला विकास कामाचा अजेंडा म्हणून ओळखले जाणारे आपले नगर शहराचं भूषण आपले संग्राम भैयाजी जगताप हे फक्त नगर शहराचे नाही, जिल्ह्याचे नाही, तर महाराष्ट्रामध्ये त्यांनी आपल्या पक्षाचं नाव लौकिक केलेलं आहे. म्हणून मला असं वाटतंय की जे आपले आताच सावंत साहेब, मला एक सांगावंसं वाटतं, महानगरपालिकेचे ज्यावेळेस आता फॉर्म भरले तर सर्वात जास्त फॉर्म मी म्हणते की आपले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महानगरपालिकेचे फॉर्म भरण्यात आलेले आहे. म्हणजे इतका मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आपल्याला महानगरपालिकेला सुद्धा नगर शहरामधून आहे. म्हणून आपल्या सगळ्यात जास्त नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा राष्ट्रवादीला आपल्या मतदार लोकांनी आणि उमेदवार लोकांनी पसंती दिलेली आहे, या चिन्हातून आपल्याला दिसून आलेलं आहे.
नगर दक्षिणेच्या या नगरपंचायतीच्या आढावा घेण्याकरता या राज्याचे मंत्री आदरणीय नरहरी झिरवळ साहेब आज या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. ते सकाळपासून प्रत्येक तालुक्याचा जिथे जिथे नगरपालिका असतील त्या त्या ठिकाणचा आढावा आज झिरवळ साहेबांनी घेतला. सगळे लोक तालुका तालुका स्तरावर येऊन भेटून आपलं मनोगत व्यक्त करून किंवा लेखी स्वरूपामध्ये झिरवळ साहेबांना सगळ्या नगरपालिकेच्या बाबतीमधली माहिती किंवा जे जे इच्छुक असतील त्या बाबतीतली दिली आहे, त्याच्यावर झिरवळ साहेब बोलतीलच. हे सगळं करत असताना राज्यामध्ये या नगरपालिकेच्या नगरपंचायतीच्या बाबतीमध्ये आचारसंहिता काही दिवसापूर्वी जाहीर झाली आणि जाहीर झाल्याबरोबर इच्छुक जे असतील यांच्यामध्ये काय नियोजन केलं पाहिजे, कशा प्रकारे केलं पाहिजे हे देखील उत्सुकता आणि नियोजन सुरू झालं. झिरवळ साहेब, आपण जर पाहिलं तर 2019 पर्यंत राज्याच्या विधानसभेच्या निवडणुका होईपर्यंत दोन बाजू समोरासमोर होत्या. म्हणजे एका बाजूला काँग्रेस राष्ट्रवादी असेल आणि दुसऱ्या बाजूला शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी असेल. पण निवडणुकाचा निकाल लागला 2019चा आणि निकाल लागल्यानंतर लगेचच काही वेगळ्या घडामोडी घडल्या आणि राज्याच्या राजकारणामध्ये अस्थिरता ही आपल्याला त्यावेळेला पाहायला मिळाली. म्हणजे कोविड जरी होतं तरी देखील रोज चर्चा असायची की कधी काय होईल अजून आपण सांगू शकत नाही, कधी काय होईल आता सांगू शकत नाही, अशी चर्चा ही त्यावेळेला सातत्याने असायची. आणि त्यावेळेला तुम्ही या विधानसभेचे उपसभापती म्हणून त्यावेळेला तुमच्यावर जबाबदारी होती. सगळ्या विधिमंडळाच्या 288 आमदारांच्या तिथं खुर्चीवरती जी लोकशाहीच्या माध्यमातून एक अध्यक्ष आणि उपाध्यक्ष ही मंत्रीपेक्षाही चांगला एक वेगळं एक संविधानिक पदावर त्या ठिकाणी दर्जा म्हणून तुम्हाला काम करण्याची संधी त्यावेळेला मिळाली. आणि म्हणून हे सगळं करत असताना हे 2019 पासून फार अस्थिरता निर्माण झाली. कोणाच्या डोक्यात काय, कोणता पक्ष कोणाला हेच कोणाला सांगता येत नाही. म्हणजे हे सगळं त्यावेळेपासून फार चित्र बदललं. नाहीतर वेगळं वेगळं लढणार तर त्यावेळेला 2014 मध्ये सुद्धा वेगळे लढले, Congress Rashtrawadi वेगळी लढली, भाजप शिवसेना वेगळी लढली, चारही प्रमुख पक्ष म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणाच्या पटलावरती चार वेगवेगळे पक्ष हे वेगवेगळे लढले आणि वेगवेगळे लढल्यानंतर महाराष्ट्रामध्ये वेगवेगळं सरकार आलं, त्यांनी त्यांचे 5 वर्ष पूर्ण केले. पण 2019 मध्ये युती म्हणून आणि आघाडी म्हणून काँग्रेस, राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना लढले. पण निवडणुकीच्या निकालानंतर लगेच वेगळ्या घडामोडी सुरू झाल्या आणि त्यावेळेसपासून आजपर्यंत ती अस्थिरता कायम आहे. म्हणून आपल्याच इथं आल्यानंतर पाहायला मिळतं, लोक येतात, कुणी म्हणतं आम्हाला इथं आज राज्यामध्ये जसं आता 2024 विधानसभा आपण लढलो, लोकसभा आपण लढलो, राज्यामध्ये आपण महायुती म्हणून लढलो, तर तिथं लोक आजही बोलतात. काही ठिकाणी सांगतात की आम्हाला महायुती म्हणून लढायचं, काही ठिकाणी म्हणतात युती म्हणून लढायचं, म्हणजे एकाला बाजूला ठेवायचं आणि दोन जण घ्यायचे युती म्हणून लढायचं म्हणतात, कुठं काही ठिकाणी सांगतात स्वतंत्र लढायचं. असे वेगवेगळे मतप्रवाह हे 2019 पासून सुरू झाले आणि ते अजूनपर्यंत थांबायला तयार नाही. आता हे जरी निवडणुकीचं वातावरण असलं तरी कुठेतरी आता थांबलं गेलं पाहिजे आणि याच्यातनं कुठेतरी एक चांगल्या प्रकारे या निवडणुकीत सामोरे जात असताना सगळ्यांनी एक ताकदीने आपल्याला सामोरे जायचं. अजितदादांनी या महाराष्ट्रामध्ये काही दिवसांपूर्वीच, मला वाटतं मागच्या मंगळवारीच त्यांनी महाराष्ट्राचा आढावा घेतला. तिथे 2-3 दिवस बसून वेगवेगळे जिल्हे बोलवले आणि कुठल्या कुठल्या जिल्ह्यामध्ये काय काय आहे ही सगळी वस्तुस्थिती त्यांनी जाणून घेतली. प्रत्येक जिल्हाध्यक्षासह, प्रत्येक शहर जिल्हाध्यक्ष, प्रत्येक कार्याध्यक्षासह याच्याशी दादांनी चर्चा केली. आणि आपल्याकडे देखील जसं 2024 मध्ये सरकार स्थापन झालं तर तसं तुमच्यावरती संपर्क मंत्री म्हणून, म्हणजे राष्ट्रवादीच्या संपर्क मंत्री म्हणून संबंधित जिल्ह्याला उत्तर आणि दक्षिणची जबाबदारी झिरवाळ साहेब आपल्यावरती आहे. आपण परवा दिवशी देखील संगमनेरमध्ये येऊन गेला, उत्तरेचा सगळा विभाग कपिलजी पवार तिथले अध्यक्ष आहेत, त्यांच्याबरोबर बसून तुम्ही सगळा आढावा घेतला. आज आपल्याकडे इथं देखील सावंत साहेब असतील किंवा सन्मान्य आपले कोळगे साहेब असतील, हे दोघे आता अध्यक्ष कार्याध्यक्ष आहेत, या सगळ्यांची तुम्ही चर्चा करणार आहे. पण तालुका तालुका स्तरावरती आज तालुक्यामध्ये जरी नगरपंचायत असतील, नगरपालिका असतील आणि तालुक्याची झेडपी आणि पंचायत समिती, हे सगळे वेगवेगळे मतप्रवाह असतात. तो स्थानिकांच्या मतप्रवाहाप्रमाणेच आपल्याला कुठेतरी निर्णय घेणं अपेक्षित आहे. वरतून जरी काही फॉर्म्युला ठरला, कुठेही काही झालं, पण खालच्या पातळीवरचा फॉर्म्युला हाच फॉर्म्युला आपल्याला कुठेतरी कायम ठेवावा लागणार आहे. कारण जे काही खाली स्थानिक सांगतील, कारण की आपण येतो जातो, पण या स्थानिक लेवलच्या पातळीवरतीच सगळ्यांचं जे मत असेल त्या मताप्रमाणेच आपल्याला काम करावं लागेल, अशी एक आग्रहाची विनंती माझ्या वतीनं, माझ्या एक राष्ट्रवादीचा कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी आपल्या समोर भावना व्यक्त करतो.
फार बोलणार नाही, फार मार्गदर्शन करणार नाही, कारण नगरला मार्गदर्शन करणं एवढी काही सोपी गोष्ट नाही. बरोबर आहे, मला जे वाटतं ते, कारण नगर म्हणलं का महानगरच आहे ते. एक राज्याला वेगळं स्थान असणारं, राज्यात वेगळं स्थान असणारा जिल्हा म्हणून नगरला पाहिलं जातं.
परंतु तरी सुद्धा मला पक्षानं अजितदादांनी जी काही या ठिकाणी संपर्क मंत्री म्हणून मला वाटते एक दोन एक महिन्यापूर्वी भैया माझी नियुक्ती केली आणि त्याच्यानंतर मी येण्याचंही एक वेळा मान्य केलं होतं, पण माझ्याकडनं काही अडचणीमुळं शक्य झालं नव्हतं. आणि मला निवड नगरबरोबर 4 जिल्हे आहेत, म्हणजे नगर सहित 4 जिल्हे, का हिंगोली आहे, पारनेर आहे, नगर आणि आपलं पालघर. आणि मग ही निवडणुकीची पूर्वतयारी म्हणून कशा पद्धतीनं सुरू आहे आणि पक्ष काहीतरी म्हणजे कार्यकर्त्यांच्या संपर्कात असतो हे दिसावं, कारण आपल्याला प्रत्येकाला दादांनी यावं हे अपेक्षित असतंच आहेच, परंतु दादांनी सगळ्या ठिकाणी जाणं किंवा तटकरे साहेबांनी सगळ्या ठिकाणी जाणं शक्य नसल्यानं सगळ्यांना आम्हाला काही जिल्हे देऊन आणि ती जबाबदारी का एक मध्यस्थ्याची तुमच्या ज्या काही सूचना असतील किंवा जे जे काही इच्छुक उमेदवार असतील त्याची निवड शेवटी हे जिल्हा स्तरावरचे नेते, कारण आत बाहेरून कोणी आलो तर त्याचे बारकावे शेवटी तुम्हा स्थानिकांनाच त्या ठिकाणी असणार आहे. आणि मग त्या पद्धतीने एक फॉर्मॅलिटी म्हणून आपण नेहमीप्रमाणे अनेकांची इच्छुक उमेदवार म्हणून अर्ज मागवत असतो आणि ती फॉर्मॅलिटी नाही, पण ते इच्छुक उमेदवार म्हणून फॉर्म भरताना ते त्या कपॅसिटीचे असतातच म्हणूनच ते फॉर्म भरतात. किंवा त्यांना प्रत्येकाला खात्री असते. त्यांनी आजपर्यंत आता त्या ताईंनी भाषणात सांगितलं 10 वर्षापासून त्यांनी समाजाशी त्यांचा संपर्क त्या पद्धतीने ठेवला आहे. असे अनेक वेगवेगळ्या क्षेत्रातून सगळेजण आपण कुठेतरी जनतेत जातो आणि एक आत्मविश्वास तयार होतो. जनताही आपल्याला त्या ठिकाणी म्हणत असते का बाबा तुम्ही प्रतिनिधित्व करायला किंवा उमेदवारी करायला अडचण येऊ नये आणि म्हणून त्या जोरावर आपण त्या ठिकाणी फॉर्म भरत असतो. ही एक प्रक्रिया आहे. परंतु त्यानंतर शेवटी 5 उमेदवार असतील. आपल्या इथे इच्छुकांची यादी जर बघितली तर बऱ्यापैकी एका जागेसाठी 5-5 7-7 लोकांची नावं आणि कदाचित अजूनही शेवटच्या दिवसापर्यंत म्हणजे विड्रॉपर्यंत मला वाटतं अजूनही ती संख्या कमी जास्त प्रमाणात वाढत राहण्याची शक्यता नाकारता येत नाही. परंतु माझी एकच विनंती राहील दादांच्या वतीनं किंवा माझी विनंती राहील का मी तसा निवडणुका करत करत आता तुमच्या आशीर्वादानं कॅबिनेट मंत्री पदापर्यंत गेलोय, तर मी सरपंचाला काही फार इच्छुक नसतात, ते समोरासमोर भिडायचं असतं. पण पंचायत समिती, जिल्हा परिषद, आमदारकी ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यात मी सुद्धा अनेकांमध्ये इच्छुक उमेदवार म्हणून गेलोय. आणि मग प्रत्येकाला वाटतं का मी इतरांपेक्षा थोडासा वरचढ आहे, पण त्याच्यातही राजकीय गणित काही प्रदेशवाद असतील किंवा वेगवेगळे वेगवेगळे प्रकार असतात आणि त्याच्यातून मला सुद्धा अनेक वेळा इच्छुक उमेदवार म्हणून फॉर्म भरायला लागला आहे आणि त्याच्यातून मी पंचायत समिती, जिल्हा परिषद 2 वेळा, 4 म्हणजे चौथ्यांदा आमदार, अशा बराच मोठा काळ त्याच्यातून गेला आहे. आणि म्हणून माझी एकच विनंती राहील का शेवटी आपण एक निष्ठा ठेवतो, उमेदवारी मिळेपर्यंत आपण एक सांगत असतो का आमच्यापैकी कोणालाही मिळो. आम्हाला तर अक्षरशः आमच्या नेते शेटे साहेब, आम्ही 8-8, 9-9 उमेदवार असायचो विधानसभेला सुद्धा, सगळ्यांना म्हणायचे एक गाडी करा, एकाच गाडीत फिरा, जनतेला सांगा का आम्ही 9 लोक इच्छुक आहोत, पक्ष जो आम्हाला उमेदवारी देईल, ज्याला देईल त्याच्याबरोबर आम्ही इतर सगळे राहू, हे जनतेला सांगा. पण ते सगळ्यात भारी प्लॅन होता त्यांचा, कारण आधी आम्ही सगळे जायचो गावांमध्ये, लोकांना सांगायचो बाबा, प्रत्येकजण भाषण करायचो का मी अमुक अमुक, मी असं असं केलंय, ते लोकांना माहीतच असतं आपण जर काही केलेलं असेल तर. आणि मग त्यावेळेला जनतेला आम्ही एक शब्द द्यायचो का आमच्यापैकी थांबायची वेळ ज्यांना येईल ते सगळे आम्ही आमच्या आमच्याबरोबर त्या पक्ष देईल ज्याला उमेदवारी त्याच्याबरोबर राहू, अशा पद्धतीने सांगितलं जायचं. पण तरी त्याच्यातून 4-2 का होईना ऐन वेळेवर कंप्लीट सटून बाजूला जाऊन कुठेतरी एखादा एक्सपोर्टची गरज किंवा इम्पोर्टची गरज असणारा कोणीतरी असतो समोरचा, आणि मग त्याला घ्यायचे. पण मी आतापर्यंत पाहिलेलं माझा अनुभव स्वतः सांगतो का ऐन वेळेला जनतेला शब्द देऊन, आता आपल्यापैकी अनेकांना मी तसं म्हणत नाही, पण माझी विनंती आहे की फसगत होते. आता जनतेला माहीत झाले तुम्ही कोण कोण इच्छुक उमेदवार आहात, मग नगर परिषदमध्ये कोण कोण आहे, आपण तो गाजावाजा आपणच केलेला असतो. मग जनता काय म्हणते, आता यांनी दादावर विश्वास ठेवला आहे, राष्ट्रवादीवर विश्वास ठेवला आहे, यांनी उमेदवारी मागितलेली आहे. आणि मग ऐन वेळेवर जेव्हा आपण दुसऱ्याकडे जातो त्यावेळेला बाकी मी आतापर्यंत यशस्वी झालेला माणूस अजून पाहिला नाही, माझ्याबरोबर तरी जे असतील एक दोन जण मलाही सोडून गेले होते ना आणि माझ्यासमोर उभे राहिले, पण त्यांनी शब्द दिला होता समाजाला, जनतेला का आम्ही त्याच्याबरोबर राहू. ऐन वेळेला ते माझ्या समोर उभे राहिल्यावर नाही निवडून आले, कारण तुम्हीच म्हणत होते का आम्ही दादाबरोबर आहे, आम्ही झिरवाळ साहेबाबरोबर आहोत. हा शब्द लोकांच्या डोक्यात पक्का बसतो आणि मग स्वार्थापोटी की ऐन वेळेला दगा देणारा म्हणून त्या ठिकाणी त्याची फजिती सुद्धा होते. याची अनेक उदाहरणं आपल्याला पाहायला मिळतात. म्हणून माझी विनंती, 5-5, 6-6 उमेदवार आहेत, असलं पाहिजे, प्रत्येकाने इच्छा व्यक्त केली पाहिजे, प्रयत्नही केला पाहिजे, नेत्यांचे पुढं हिशेब सुद्धा निवडून येण्याचा कशा पद्धतीनं राहील ते तुम्ही सांगितलंच असेल मुलाखतीमधून. पण जेवढा विश्वास टाकतो तेवढा शेवटपर्यंत ठेवला पाहिजे. आज ना उद्या संधी मिळते.